सध्या मी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुका तहसील कार्यालय खंडाळा येथे अजित मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड या बँकेच्या विरोधात तहसील कार्यालय खंडाळा येथे आज उपोषणाला काही लोक बसलेले आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं उपोषण कशासाठी आणि का आणि संबंधित प्रशासनाने आपल्याला काही सहकार्य उपोषणापासून मुक्त होण्यासाठी काही फोनद्वारे किंवा पत्राद्वारे काय माहिती दिली का हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत सध्या आपण तुम्ही प बघू शकता खंडाळा तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर हे उपोषणकर्ते बसलेले आहेत हे उपोषण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा समन्वयक रामदासजी कांबळे यांच्या नेतृत्वात यांच्या मार्गदर्शनाखाली खंडाळा तहसील कार्यालयाच्या दालनात चालू आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं संबंधित विभाग संबंधित अधिकाऱ्यांनी तुम्हाला उपोषणापासून थांबवण्याचा प्रयत्न केला आहे का अजित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या सोसायटीनं जे कर्जदार व जामीनदार यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक केलेली आहे आणि या संदर्भामध्ये अकरा जुलैला माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही समक्ष ते निवेदन दिलं होतं मात्र आज पंधरा दिवस झाले पंधरा दिवस झाले असतानासुद्धा शासकीय स्तरावर आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यानं किंवा कुठल्याही संस्थेनं शासकीय कार्यालयातून आम्हाला याबाबत कोणताही पत्रव्यवहार झालेला नाही खऱ्या अर्थानं ही आमच्यासाठी सर्वसामान्य जनतेसाठी एक फार दुःखद अशी गोष्ट आहे कारण आपण पाहतो आमची प्रथम मागणी होती की अजित मल्टीस्टेट हे खरं तर बेकायदेशीर सावकरी धंदा या अजित मल्टिस्टेटनं त्यांचे जे चेअरमन असतील त्याचबरोबर संचालक आहेत यांनी सर्वसामान्य लोकांची फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक केलेली आहे आज पंधरा दिवसानंतर इशारा दिल्यानंतर आज या कर्जदार आणि जामीनदारांना या तहसील कचेरीसमोर उपोषणाला बसावं लागतं आहे ही खरं तर एक दुर्दैवाची गोष्ट आहे माझं प्रशासनाला या ठिकाणी माझं आव्हान आहे की प्रशासन नक्की भांडवलदाराचं संरक्षण करण्यासाठी आहे की सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आहे ही खरं तर ही एक परिस्थिती आमच्यासमोर निर्माण झालेली आहे मला काय म्हणायचं आहे कांबळे साहेब तुम्ही जिल्हा समन्वयक आहेत तुम्ही तुमच्या वरिष्ठ अधिका नेत्यांशी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं आहे का, का संदर्भात हे पा वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी माझं या संदर्भात सविस्तर असं बोलणंही झालेलं आहे वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी या प्रकरणामध्ये लक्षसुद्धा घातलेलं आहे त्यामुळं वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा हा आम्ही तीव्र ठेवणार आहोत आणि हा लढा फक्त तारपु तात्पुरता नाही तर हे जे कर्जदार आहेत किंवा जामीनदार आहेत त्यांची खऱ्या अर्थानं जी फसवणूक केलेली आहे त्यांचा कोण मारा झालेला आहे यांना शेवटच्या क्षणापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही सर्व शिवसैनिक त्यांच्यासोबत राहणार आहोत मला एक प्रेक्षकांना समजून सांगा की ग्राउंड लेवलला ह्या बँकेनं ग्राहकांची कशी फसवणूक केली आहे हे बा तसं जर पाहिलं तर या तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे काही बचत गट असतील किंवा काही वय व्यक्तीच्या जे कर्जदार आहेत त्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक झालेली आहे आणि या ठिकाणी दुसरा एक मुद्दा मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की तो जर पतसंस्था असेल तर या ठिकाणी डी आर जे आहेत त्यांच्याकडे आम्ही चौकशीची मागणी करू शकतो परंतु अजित मल्टी जे आहे यांच्या बाबतीत जर काही तक्रार असेल तर ती तक्रार नक्की कोणाकडे करावी हा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे कारण अजित मल्टीस्टेट या सोसायटीचं जे परवाना आहे हा परवाना मुळामध्ये केंद्रातून दिल्लीतून मिळत असतो मग प्रत्येकविषयी इथला जर सर्वसामान्य कार्यकर्ता असेल सर्वसामान्य कर्जदार असेल तो आपल्याला न्याय मिळवण्यासाठी तो दिल्लीपर्यंत कसा पोचणार मग या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये मा राहून महाराष्ट्रातील लोकांची जी, जी लुटमार जी या संस्थेने चालू आहे या लुटमारीला न्याय देणार कोण तुम्हाला काय वाटते राजकीय काय हस्तक्षेप असू शकतो आहे का हे पहा शेवटी एक माझी आमदाराची ती ही संस्था आहे आणि आम्हाला नक्कीच असं जाणवायला लागलं आहे कारण पंधरा दिवस होऊन गेले आम्ही निवेदन दिल्यानंतर न्याय मागतो आहे आम्ही पंधरा दिवसापासून मात्र येत किंचितसुद्धा कुठल्याही कार्यालयाकडून आम्हाला पत्रव्यवहार झालेला नाही याबाबतीत कुठल्याही पद्धतीची विचारणा केलेली नाही त्यामुळं आमच्या शंभर टक्के डोक्यात आहे आमच्या मनात विचार मना आला आहे की याला राजकीय फार मोठं पाठबळ असण्याची शक्यता आहे इथं जनतेचा आवाज दाबून टाकण्याचा पूर्ण तो प्रयत्न या ठिकाणी होत आहे हे ब आज हा उपोषणाचा पहिला दिवस आहे त्या संदर्भात सन्मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही पत्र देऊन ते कळवलेलं आहे याची पूर्वसूचना आम्ही पंधरा दिवसापूर्वीच दिलेली आहे या ठिकाणी आम्ही जे उपोषणावर बसलेलो आहोत कर्जदार आहेत जामीनदार आहेत हे आमरण उपोषण आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत जोपर्यंत या कर्जदारांना आणि जामीनदारांना या चाव सावकारी फाशातून त्यांची सुटका होत नाही तोपर्यंत हे आमचं उपोषण हे कायमस्वरूपी राहणार आहे आता तुम्ही जे मुद्दे त्यात नमूद मुद्द केलेले आहेत की बँकेनं बेकायदेशीरपणे बे ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्याबद्दल काय सांगाल काय काय केले नाही हे या ही जी संस्था आहे ह्या संस्थेनं याचा एक मुद्दा नाही की जो मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो या संस्थेनं संस्थेचे सोच्टे प्रचंड असे मुद्दे आहेत त्यातील काही ठराविक मुद्दे मी आपल्यासमोर पुन्हा एकदा सांगू इच्छितो तर जो कर्जदार होता या कर्जदाराचं जे तारण जमीन घेतलेलं आहे ती भोगवटादार वर्ग दोनची जमीन आहे ही जमीन कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याची सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेता त्यांनी ती जमीन तारण म्हणून घेतलेली आहे दुसरा विषय असा आहे की या जी जमीन तारण घेतलेली आहे या जमिनीचं शासकीय मूल्यमापन मूल्यांकन न करता त्यांनी त्या मूल्यांकनाच्या कितीतरी पट जास्त रक्कम त्या कुटला ही त्या कर्जदाराला दिलेली आहे खरं तर याला कुठलाही नियमाचा पूर्णपणे नियमावली धाब्यावर ठेवून हे बेकायदेशीरपणे त्यांनी ते त्यांना लोन दिलेलं आहे तिसरा मुद्दा एक महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी आपल्या पुढं विषय करू शकतो की जे हे चव्हाण आहेत की जे जामीनदार आहेत चव्हाण हे एस टी मध्ये एस टी ड्रायव्हरची त्यांनी नोकरी केलेली आहे आणि आपला एस टी ड्रायव्हरची नोकरी करत असताना त्यांचे फक्त दहा महिने सेवानिवृत्तीला शिल्लक होती मग जेव्हा ही संस्था पाच वर्ष मुदतीचं कर्ज देते तेव्हा ज्या एस टी ड्रायवरला आपण जामीनदार म्हणून घेतो त्यांची सेवानिवृत्तीचं फक्त दहाच महिने शिल्लक असताना हा जामीनदार कसा घेतला संस्थेला हा जामीनदार कसा चालला याचंच चा त्या संस्थेकडं उत्तर आहे का दुसरा विषय असा आहे की जो जामीनदार आहे हे जे चव्हाण जामीनदार आहेत हे चव्हाण जामीनदार यांचा जो प्रायव्हिडंट फंडाची जी रक्कम होती सहा लाख पंचवीस हजार काहीतरी सातशे ही पूर्ण रक्कम त्यांच्या बँक खात्यावरून त्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता परस्पर ही पूर्ण रक्कम कर्ज खात्यात वळवलेली आहे आमचं मतच असं होतं की जो कर्जदार आहे की ज्या कर्जदाराची जमीन तारण घेऊन आपण लोन दिलेला आहे मुळात त्या कर्जदाराच्या जमिनीवर एकशे एक नोटी एकशे एक दाखल करून त्या जमिनीचा निलाव करून त्यांचे जो कर्ज आहे ते त्यांनी ते खात्यामध्ये जमा करून घ्यायला पाहिजे होतं परंतु तसं न करता सर्वसामान्य जामीनदारांना हेतुपुरस्कर जाणीवपूर जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक त्यांच्या जमिनीवर इथं सत्यवान जाधव दुसरे जामीनदार आहेत चव्हाण आहेत या दोन्ही जामीनदारांच्या जमिनीवर त्यांनी तो बोजा चढवलेला आहे आणि ती निलावाची प्रक्रिया ही अमानुष्यपणे करत आहेत याच्यामध्ये या संस्थेनं विनाकारण नाहक ह्या कुटुंबांना पूर्णपणे त्रास दिलेला आहे आणि याच्यामध्ये मी आणखी एक मुद्दा या ठिकाणी विषद करू इच्छितो खरं तर जेव्हा निलावाची किंवा एकशे एकच नोटीस दाखल दिली जाते जी प्रक्रिया केली जाते त्या संदर्भामध्ये जाहिरात दिली जाते वर्तमानपत्रामध्ये हे कर्जदार आणि जामीनदार हे सातारा जिल्ह्यातील आहेत आमची मागणी अशी होती की जेव्हा तुम्ही निलावाची नोटीस देता तेव्हा जिल्ह्यामधील एखाद्या नामांकित किंवा अशा वर्तमानपत्राला ती जाहिरात द्यायला हवी होती परंतु या संस्थेनं जाणीवपूर्वक जे साप्ताहिक आहे जे पुणे जिल्ह्यातलं साप्ताहिक आहे त्याची प्रिंट कधी निघते हे आम्हालाही माहीत नाही की जे साप्ताहिक कोण वाचतं की नाही ह्याच्यासुद्धा आमच्या मनातमध्ये सम्र अवस्था आहे मग साप्ताहिकामध्ये जाहिरात दिल्यानंतर आमचा कर्जदार आणि जामीनदार हा कधी वाचणार आहे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या त्यावेळेस तुम्ही बँक किंवा बँकशी निगडीत कोणाशी संपर्क केला का या गोष्टी जेव्हा आमच्या समोर आल्या त्यानंतर एक महिन्यापूर्वी आम्ही सासवड या ठिकाणी त्यांची प्रमुख मेन शाखा आहे या शाखेमध्ये आम्ही गेलो त्या ठिकाणी शाखेचे त्यांचे जे चेअरमन होते संस्थेचे टेकवडी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी भेटलो आणि त्यांना आम्ही विनंती केली आणि त्या ठिकाणी त्यांना अर्जसुद्धा दिला त्यांच्याकडून काय सांग ते, का ते म्हटले आम्ही तुमच्या अर्जावर योग्य पद्धतीनं योग्य तो निर्णय घेऊ आम्ही तेव्हा त्यांना मागणी केली की जेव्हा जामीनदाराचे सहा लाख पंचवीस हजार रुपये त्या खात्यामध्ये जेव्हा त्यांनी ओढले गेले तेव्हा लमसम एक लाख तीस ते बत्तीस हजार रुपये शिल्लक होते तेव्हा कर्जदारांनी त्यांना विनंती केली की माझा जो शेअर्सची जी रक्कम आहे सत्तर पंच्याहत्तर हजार लमसम ही रक्कम आपण जमा करून घ्यावी आणि राहिलेले जे तीस बत्तीस हजार रुपये असतील ते आम्ही कॅश भरतो मात्र तेव्हा सुद्धा त्या गोष्टीकडे या संस्थेनं जाणीवपूर्वक टाळटाळ केली मला तर असं वाटायला लागलं आहे की ही कुटुंब बर्बाद करण्याची सुपारी या संस्थेने घेतली आहे का हे आज आपल्यासमोर जी चार कुटुंब आहेत याच्या व्यतिरिक्त या, या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची फसवणूक झालेली आहे हे सावकारी सावकारी आपण म्हणतो पण शासनानं काय याला सावकारीचं लायसन दिलं आहे का किंवा कायद्याच्या आडून हा कुठल्या पद्धतीची सावकारी करणार आहे उपोषण आलं हे लोक तुम्ही बसला आहे त्याचं कसं काय पुढं चालू राहणार का हे आम्ही खरं तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलंय की पंधरा दिवसापूर्वी सर्व कार्यालयांना आम्ही या बाबतीत निवेदन दिलं होतं परंतु कुठल्याही कार्यालयानं किंवा कुठल्याही अधिकाऱ्यानं आमची या ठिकाणी याबाबत आमची विचारपूससुद्धा साधी केलेली नाही त्यामुळं आज दुर्दैवानं आम्हाला हा मार्ग आज स्वीकारावा लागतो आहे आम्ही आज अमरण उपोषणाचा इशारा देऊन आम्ही या ठिकाणी हे आंदोलन हे आमचं स्वरूप राहणार आहे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तुम्ही बघितलं उपोषणकर्त्यांच्या अशा प्रतिक्रिया येतात त्यामुळं सातारा जिल्हा समन्वयक रामदासजी कांबळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपोषण चालूच राहणार आहे